कधी कधी आम्हालाही असं वाटतं की राजकारणात आलो तर चूक केली. दमदाटी मोठ्या प्रमाणात वाढली, खालच्या लेवलचं राजकारण मोठ्या प्रमाणात वाढले, कुटुंब फोडणं असेल, पार्टी फोडणं असेल, आमिष दाखवणं असेल, या सगळ्या कितीही गोष्टी वाढल्या. तुम्ही बॉन्ड्स जे बघितले त्याच्यामध्ये 16-17 हजार कोटी रुपये हे भाजपला मिळालेले आहेत. अरविंद केजरीवालला जसं जेलमध्ये टाकलं, त्यांचं जर चूक नसताना त्यांना आत टाकलं. ह्यातल्या काही लोकांच्या चुका आहेत असं चर्चा तर नक्कीच आहे. कदाचित गेलो असतो तर पद मिळालं असतं, मंत्रिपद मिळालं असतं.
हो.
अरे बरोबर आहे, पण ईडीने माझ्यावर कारवाई केलं तर मला प्रूव्ह करावं लागेल.
असंच जर चालत राहिलं तर राजकारणामध्ये अपोजिशन हा पार्ट राहील का?
काही लोक आहेत आमच्यासारखे लढायला तयार आहेत. पैसे दिल्याशिवाय तलाठी होता येत नाही. तलाठी पैसे देऊन झाला तर मग शेतकऱ्याकडनं तो 40 लाख रुपये वसूल पहिले करणार. त्यामुळे हे जे काही सिस्टम आहे ट्रान्सपरंट करण्याची, पारदर्शक करण्याची जरूरत आहे. पैसा नसेल तर लोकांचा विश्वास लागेल, कारण का पैशापेक्षा मोठी ताकद लोकशाहीची आहे, लोकांचा विश्वासाची आहे. पण नवीन चेहरे असले तरी येत्या काळामध्ये त्यांना संधी देण्याची जबाबदारी सुद्धा आमची आहे. शेवटी उद्या जाऊन माझी मुलं माझ्याकडे जेव्हा बघतील तर ते नक्कीच अभिमानाला सांगतील की माझा वडील हा पळणाऱ्यामध्ये नव्हता, लढणाऱ्यामध्ये होता. बस. आमिष अनेक असतात, पण लढण्याची भूमिका ही आपल्या सर्वांना घ्यावी लागणार. लढलं सोपं नसतं, पळणं सोपं असतं, कारण देणं सोपं असतं. घर पण गरिबाचंच जळतं, दुकानही गरिबाचंच जळतं. आणि जे कोणी हे घडून आणतात ते एसीमध्ये बघून बसून फक्त तमाशा बघत असतात. तेच कुटुंब, तुमचं जे कुटुंब आहे, कोणी फोडण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्या मागे फक्त विचार स्वार्थाचा असतो. आमच्यासाठी कुटुंब महत्वाचं आहे.
कसं आहे की कार्यकर्त्याचं मरण झालं ना या सगळ्यांमध्ये, त्यावेळेस कार्यकर्त्याला हाच प्रश्न पडला असेल ना की मी व्यक्तिनिष्ठ व्हायचं का पक्षनिष्ठ व्हायचं. नमस्कार दादा, सर्वप्रथम तुमचं स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
आत्ता जे आपण राजकारणाची परिस्थिती बघतोय, आता तुम्ही राजकारणामध्ये युवा पिढीचं नेतृत्व करताना दिसताय, पण युवा पिढीचा राजकारणावरून विश्वास उठत चाललाय.
नाही, 100% विश्वास उठतोय. कधी कधी आम्हालाही असं वाटतं की राजकारणात आलो तर चूक केलं, पण मग युवा पिढीचा जर विश्वास राजकारणातून उठला तर कसं चालेल? की शेवटी आपण 60% आहोत आणि 60% लोकसंख्या जर आपल्या वयाची असेल तर बदल जर घडवून आणायचा असेल तर मग प्रयत्नसुद्धा आपल्यालाच करावा लागतात.
बरं.
अडचणी खूप आहेत. आज पैशाचा वापर वाढला आहे, दमदाटी मोठ्या प्रमाणात वाढली आहे, खालच्या लेवलचं राजकारण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे, कुटुंब फोडणं असेल, पार्टी फोडणं असेल, आमिष दाखवणं असेल, या सगळ्या कितीही गोष्टी वाढल्या. शेवटी पर्याय हा आपला युवा पिढीलाच शोधावा लागणार आहे, पण त्यासाठी संघर्ष करावा लागणार आहे. सोपं काहीच होणार नाही. तुम्ही या घरातलं त्या घरातलं, खूप पैसा आहे, नेता आहात आणि त्याचे तुम्ही चिरंजीव आहात, मुलगी आहात म्हणून तुमचं चालेल असं नाही. आज तुम्हाला परफॉर्म करावं लागेल आणि खऱ्या अर्थाने युवा पिढीचा आवाज म्हणून तुम्हाला लढावं लागेल.
पण तुम्हाला नाही असं वाटत का की काही वर्षांपूर्वी जर का आपण बघायला गेलं तर प्रत्येक पक्ष हा एका विचारसरणीवरती चालायचा, पण आता असं आहे की सगळेच पक्ष म्हणजे सगळेच एकत्र येऊन लढतायत. मग युवा पिढीने कोणत्या दृष्टिकोनातून त्यांना मतं द्यायची?
पर्याय काय करणार? समजा भाजप हा जो पक्ष आहे त्यांच्याकडे अर्थकारण खूप मोठं आहे. तुम्ही बॉन्ड्स जे बघितले त्याच्यामध्ये 16-17 हजार कोटी रुपये हे भाजपला मिळालेले आहेत. आता ह्याच्यात भाजपला 16,000 कोटी बॉन्डच्या माध्यमातून मिळाले म्हणजे काय, की आता समजा तिथं फार्मा कंपनी जे औषध बनवते त्या कंपनीला सुद्धा तिथं पैसे दिलेले आहेत. आता पैसे दिले म्हणजे काही गोष्टी अप्रूव्ह करण्यासाठी पैसे दिले असतील, एखादं औषध, एखादा प्लांट, आणि मग तुम्हाला पैसे द्यावे लागतात म्हणजे त्याचा अर्थ तुम्ही शॉर्टकट मारताय.
बरोबर
शॉर्टकट जेव्हा मारता तेव्हा त्याचा अर्थ तुम्ही प्रॉफिट कमवणार आहात. आणि जे काही मायनिंग कंपन्या आहेत त्याला त्याकडनं तुम्ही हजारो कोटी घेतले आणि मग हजारो कोटी जेव्हा तुम्ही घेता तो जो असतो माणूस तो बिझनेसचा विचार करणार, तो त्यातून 20-25 हजार कोटी कमवणार.
बरोबर
त्यामुळे जेव्हा 16,000 कोटी आपण म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ की तो लाखात हा क्राईम नाही तर जो भ्रष्टाचार आहे तो तिथं गेलेला आहे. आता हा पैसा जेव्हा इलेक्शनमध्ये भाजपसारखा पक्ष आणेल तेव्हा आपल्याला एकच पर्याय लागतो, आपल्याला संघटित व्हावं लागेल आणि संघटित होऊन या पक्षाच्या आणि या ताकदीच्या विरोधात लढावं लागेल. ईडी बीडी हे सगळे विषय आहेतच.
बरोबर. आता ईडीचा मुद्दा म्हणले म्हणून म्हणतो की आता महाराष्ट्रामध्ये जे पक्ष बरोबर परिवर्तन झालं म्हणजे मोठे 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 जे मंत्री होते त्यांनी दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश घेतला. समजा ते झालं नसतं तर जे आता दिल्लीमध्ये परिस्थिती चालू आहे तीच आपल्याला महाराष्ट्रात बघायला मिळाली असती का?
जेलमध्ये टाकणं, अरविंद केजरीवालला जसं जेलमध्ये टाकलं, त्यांचं जर चूक नसताना त्यांना आत टाकलं, ह्यातल्या काही लोकांच्या चुका आहेत असं चर्चा तर नक्कीच आहे.
हो,
मग हे आत गेल्यानंतर परत आलेच नसते असं परिस्थिती असली असते.
बरोबर.
हे शेवटी कसं असतं की तुम्हाला जे काय तुम्ही केलेलं आहे, व्यवसाय वाढवलेला, आता आम्ही झिरोपासून व्यवसाय वाढवलेला आहे. व्यवसायामध्ये व्यवसायामधून आम्ही राजकारणात आलेलो आहोत, त्यामुळे एका एका रुपयाचा हिशोब आमच्याकडे आहे.
तुमच्यावरती पण ईडीचा वापर करण्यात आला होता ना?
काही लोकांकडे तो हिशोब नाही आहे, पैसे आले कुठून, गेले कुठे, कुठल्या कंपनीतून, जे काही खोकला कंपनी आहेत, अशा काही लोकांना कदाचित ते एक्सप्लेन करणं अडचणीचं असेल म्हणून त्यांनी तो निर्णय तिथं घ्यावा. पण अरविंद केजरीवालच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांना उगाचच तिथं अडकवले, कारण ईडी नाही तर सीबीआय असा एक ऍक्ट आहे की तिथं एकदा तुमच्यावर तिथं कारवाई झाली तर तुम्हाला प्रूव्ह करावं लागतं की तुम्ही चुकलेला नाही. जसं की एक उदाहरण सांगतो, एका जंगलामध्ये एक हत्ती पळत असतो, तो इतका पळतो इतका पळतो, तो थोडं पुढे गेल्यानंतर त्याला उंदीर विचारतो, हत्ती भाऊ तुम्ही का पळताय?
बरोबर.
ते म्हणतो की ईडी आलेत आणि म्हशीला शोधतायत.
बरोबर.
ते म्हणतात अरे म्हशीला शोधतात तुम्ही का पळताय? अरे बरोबर आहे, पण ईडीने माझ्यावर कारवाई केली तर मला प्रूव्ह करावं लागेल की मी म्हैस नाही, मी हत्ती आहे. म्हणजे हा जो ऍक्ट आहे तो तुम्हाला प्रूव्ह करावा लागतो की तुम्ही चूक नाही केली. त्यासाठी त्यांनी काही पुरावे दिले उद्या न्यूजपेपर दिलं, कुठं काय दिलं, ते प्रूव्ह करता करता वर्षभर तुम्हाला आत राहावं लागतं.
असंच जर चालत राहिलं तर पुढे इलेक्शनमध्ये किंवा राजकारणामध्ये अपोजिशन हा पार्ट राहील का?
काही लोक आहेत आमच्यासारखी लढायला तयार आहेत, मग अशा लोकांनी पुढे यावं लागेल.
आता काही दिवसांपूर्वी तुम्ही एक आंदोलन राबवलं होतं विद्यार्थ्यांसाठी की म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट झालं किंवा स्टेट गव्हर्नमेंट झालं, त्यांच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी नोकऱ्या उपलब्ध होत नाहीयेत, बेरोजगार वर्ग वाढत चाललाय. तर
दोन प्रकारच्या नोकऱ्या असतात, एक प्रायव्हेट सेक्टरमध्ये आणि दुसऱ्या गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये. प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकऱ्या कशा दिल्या जातात? जोपर्यंत तिथे इन्व्हेस्टमेंट येत नाही. आता आपण जे सारखं सारखं म्हणतो, गुजरातला लाखो कोटीचे प्रोजेक्ट गेले. आता एखादा प्रोजेक्ट इथं आला, समजा आपण या खोलीमध्ये बसलेलो आहोत, त्या खोलीची किंमत 12 लाख रुपये आहे बांधायला, तर 12 लाख रुपये मग ह्याला लागणारं सिमेंट आपण महाराष्ट्रातून घेणार, गज जे लागतात TMT बार आपण महाराष्ट्रातून घेणार, लेबर महाराष्ट्राचा असणार, फर्निचरवाला महाराष्ट्राचा असणार. त्यामुळे 12 लाख कुठे फिरतात? तर महाराष्ट्रात फिरतात.
महाराष्ट्रातच फिरतायत.
आता जेव्हा इन्व्हेस्टमेंट 5-6 लाखाची गुजरातला गेली आपण असं म्हणतो, तर मग त्या सेक्टरमध्ये रिअल इस्टेट असेल, कन्स्ट्रक्शन असेल, लेबर असेल, तिथं लागणारे छोटे मोठे ट्रक असतील, रिक्षा असेल, तिथं एखादं लेबरला चहा देण्यासाठी टपरी असेल, तर हे जे काय आहे ती उलाढाल खूप मोठी असते आणि त्यातून अनेक लोकांना संधी मिळाली असते. हे झाले असंघटित क्षेत्र. आता तो प्लान जेव्हा सुरू होतो, नाहीतर IT sector, जसं साहेबांनी इथं हिंजवडीमध्ये तिथं IT sector आणलं, त्याचं खराडीमध्ये आणलं, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांनी आणलं. त्याच्यातून काय झालं तर अनेक शिक्षित मुलांना तिथं नोकऱ्या मिळाल्या, मुलींना नोकऱ्या मिळाल्या. त्यामुळे तिथं त्यांना हाताला काम मिळालं डायरेक्ट. म्हणजे आई वडील कष्टातून मुला मुलींना शिकवतात, 3-4 लाख, 5 लाख, 6 लाख खर्च करतात आणि जर त्यांना हाताला कामच नसेल तर मग ते काय करणार?
बरोबर.
तर मग एज्युकेशन लोन म्हणजे आपल्याकडे 2500 कोटी रुपयाचं एज्युकेशन लोन महाराष्ट्रामध्ये मुला मुलींनी घेतलेलं आहे, परत फेड कसं करायचं? त्यामुळे असंघटित क्षेत्र, संघटित क्षेत्र म्हणजे हे जे काय मुलं मुली आहेत, त्यामुळे हे प्रायव्हेट सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच करता येत नाही. आता हिथं प्रयत्न करून सुद्धा जेव्हा नोकरी मिळत नाही, त्यामुळे मुलं काय करतात, आईवडिलांचं चहाची टपरी असेल तर तिथं, आता जसं मी युवा संघर्ष यात्रा 800 किलोमीटर चाललो, अनेक काही लोकांना मी भेटलो, जिथं एक व्यक्ती असा होता की चौथी पास होता, त्याचा मुलगा इंजिनिअरिंग झाला आहे. आता मी सहज त्याला विचारलं काय चाललं, कसं चाललं, तो म्हणलं की नाही मला मुलगा पण मदत करतो. चला तुमचं एज्युकेशन काय झालं? त्यांनी सांगितलं चौथी पास आहे. मग मुलाचं एज्युकेशन काय? तो म्हणला इंजिनियर झालं. मग काय करतो? तो चहा बनवायला मला मदत करतो.
अरे बापरे!
मग त्या वडिलाचं असं मत होतं, हे जर मला आज आधी कळालं असतं, 6 लाख रुपये मी खर्च केला नसता, चौथी पास तर चौथी पास, मी त्याला गव्हर्नमेंटमध्ये शाळेमध्ये शिकवलं असतं आणि चहाच्या टपरीवर बसवलं असतं.
म्हणजे डिग्री.
ही परिस्थिती येते. त्यामुळे गव्हर्नमेंट जेव्हा विचार करते की आपल्यात इन्व्हेस्टमेंट आणायचं आणि आणण्यासाठी ते कमी पडतात, तर त्याचा फटका त्या वर्षी पडतोच. पण 3 वर्षानंतर जेव्हा कंपनी ते चालू होणार आहे, त्यातून ज्या नोकऱ्या मिळणार आहे, म्हणजे आजचा निर्णय 3 वर्षानंतर त्याचा फायदा होत असतो. तर हे विचार करणारं सरकार दुर्दैवाने आज नाही आहे.
बरोबर.
आणि इथं संधी न मिळाल्यामुळे मग लोक काय करतात, मुलं काय करतात, पुण्यासारख्या ठिकाणी येतात, MPSCची परीक्षा देतात, UPSC देतात, तिथं काय होत नाही, त्यात भ्रष्टाचार होतो, त्यात सरकारकडनं वसुली केली जाते गरीब मुलाकडनं, त्याचा विरोध आम्ही करतो. पेपर फुटतात, पैसे दिल्याशिवाय तलाठी होता येत नाही, तलाठी पैसे देऊन झाला तर मग शेतकऱ्याकडनं तो 40 लाख रुपये वसूल पहिले करणार की बाबा हे द्या ते द्या, मग पैसे द्या, पैसे दिल्याशिवाय मी काम करणार नाही, कारण मी पैसे देऊन तलाठी झालेलो आहे.
बरोबर.
आणि त्याच्याच बरोबर समजा गरीब लोकांना पैसे द्यायला तेवढं पैसे देण्यासाठी तेवढा काहीच नसतं, त्यामुळे ते नाही देऊ शकत, तर ते होत नाही, तर होतकरू मुलं राहतात बाजूला आणि पैसेवाले लोक तिथे जातात. त्यामुळे हे जे काही सिस्टम आहे ते ट्रान्सपरंट करण्याची, पारदर्शक करण्याची जरूरत आहे.
आता जो सामान्य घरातला युवा आहे त्याला राजकारणामध्ये आवड आहे, त्याला राजकारणामध्ये पुढे वाव राहील का?
प्रयत्न केला तर हो. समजा तिथं आता अवकाळी पाऊस झाला, त्याच्यामध्ये काही लोकांना नुकसान झालं, सामाजिक कार्यकर्ता म्हणून लोकांना त्यांनी मदत केली. उद्या जाऊन त्या गल्लीमध्ये नाही तर त्या गावामध्ये जर एखाद्या व्यक्तीला काही अडचण आली आरोग्याची आणि हा मुलगा नाही तर मुलगी समजा हुशार आहे, सरकारच्या योजना माहिती आहे आणि त्या लोकांना जर मदत केली तर 5 वर्ष अशा पद्धतीने लोकांच्या संपर्कात जर ती व्यक्ती राहिली, उद्या जाऊन आंदोलन करायचं झालं, पाण्यासाठी लढावं लागलं, मुलांच्या बस वेळेवर येत नाही म्हणून लढला, तर लोकांचा विश्वास त्याच्यावर पडू शकतो, बसू शकतो. आणि मग उद्या जाऊन तो सरपंच बनायचा आहे, नाही तर पंचायत समितीसाठी लढायचं आहे, शहरामध्ये कॉर्पोरेटरसाठी लढायचं आहे, पण जो त्याकडे पैसा नसेल, दुर्दैव असेल, पैसा नसेल तर लोकांचा विश्वास लागेल, कारण का पैशापेक्षा मोठी ताकद लोकशाहीची आहे, लोकांचा विश्वासाची आहे. कोविड काळामध्ये ज्या ज्या लोकांनी खूप मनापासून काम केलं, लोकांचा विश्वास त्याच्यावर आहे. अडचणीच्या काळामध्ये जेव्हा आपण लोकांना मदत करतो ते विसरत नाही. तर मग कोणाला राजकारणात यायचं असेल तर हा एक प्रकार आहे, कॉलेज हा एक प्रकार आहे, त्यानंतर अजून विविध माध्यम आहेत, कार्यकर्ता म्हणून सुरू करू शकतो, स्केलअप करू शकतो. पण प्रॉब्लेम एवढाच आहे की अनेक कार्यकर्त्यांना नेत्यांच्या भारी गाड्या दिसतात, भारी घरं दिसतात, त्यामुळे त्यांचं उद्दिष्ट असतं की घर चांगलं असावं, गाडी चांगली असावी, आपला वट असावं, घड्याळ चांगलं असावं, कडक कपडे घालावे. असं जर काही लोक आजच्या काळामध्ये विचार करत असतील तर माफ करा, आज तो काळ राहिलेला नाही. आज तुम्हाला उतरावंच लागेल, लोकात लढावं लागेल, लोकांचा विश्वास संपादित करावा लागेल आणि मग पुढे जावं लागेल. आणि पार्टी म्हणून तुम्ही आम्हाला विचारलं तर आम्हाला सुद्धा होतकरू मुला मुलींना संधी द्यावी लागेल.
हा प्रश्न माझा विचारण्यामागचं कारण हेच होतं की काय होतं की जे सामान्य माणसांची चौका चौकातल्या चर्चा असतात की राष्ट्रवादी हा खूप पैशावाल्यांचा पक्ष आहे, त्यामुळं मग हा विचार कुठेतरी मोडीत निघणं गरजेचं नाहीये का?
करावं लागेल ना, आता ती आमची जबाबदारी. जे कोणी पैसेवाले होते, जे मोठे नेते होते, जे कोणी लाभार्थी होते, मलिदा गँग होते, आता ते तिकडे गेले. त्यामुळे धन्यवाद करावा लागेल. ठीक आहे, जवळची लोकं गेलं त्याचं वाईट वाटतं, पण जे कोणी असे लोक होते जे नवीन पोरांना, मुलांना, मुलींना, नवीन कार्यकर्त्यांना जवळ येऊन देत नव्हते, असे सगळे तिकडे गेलेले आहेत. इथं सगळे आता नवीन चेहरे आहेत, पण नवीन चेहरे असले तरी येत्या काळामध्ये त्यांना संधी देण्याची जबाबदारी सुद्धा आमची आहे. संघटनेमध्ये द्यावं लागेल, संघटनेमध्ये विश्वासात घ्यावं लागेल. काही लोक नुसते छान चोकी करतात, समोर येऊन गोड गोड बोलतात, तुमचे कान जर हलके असतील, पितळेचे असतील, त्यांचं तुम्ही ऐकत बसला तर तुम्ही तिथंच संपला. त्यामुळे आमची पण तेवढीच जबाबदारी आहे की नवीन पिढीला संधी द्यायची.
ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत होत्या तुमच्यासोबत, की दादांनी पक्ष परिवर्तन केलं त्यांचा भाजपमध्ये, म्हणजे त्यांनी जे चिन्ह तुमचं चिन्ह गेलं, महत्वाची गोष्ट म्हणजे याची कल्पना तर नसेलच तुम्हाला?
नव्हती.
नव्हती. आणि मग तुम्हाला हे अवघड नाही गेले का गोष्टी की दादांच्या बाजूने जायचं? की
निर्णय घेतला, कदाचित गेलो असतो तर पद मिळालं असतं, मंत्रिपद मिळालं असतं.
हो,
माझ्यावर ज्या कारवाई होणार हे मला माहीत होतं, कारण शेवटी मी जर ऐकणार नसेल तर इतरांवर कारवाई केल्या होत्या तर मला का ते सोडणार, या सगळ्या गोष्टी माहीत होत्या. आणि माहिती असताना जेव्हा तुम्ही भूमिका घेता त्याला खरी भूमिका म्हणतात. त्यामुळे मी खरी भूमिका घेतलेली. आणि कसं आहे की आता जगमोहन रेड्डीला सुद्धा अनेक अडचणी आल्या होत्या, लढला तो, भिडला. तर आता आम्ही इथं भिडतोय, लढतोय. तेजस्वी यादवला आहे, ठीक आहे, ते मोठे नेते आहेत, आम्ही लहान कार्यकर्ते आहोत, पण आम्ही लढतोय. लढणं हे महत्त्वाचं आहे. शेवटी उद्या जाऊन माझी मुलं माझ्याकडे जेव्हा बघतील तर ते नक्कीच अभिमानाला सांगतील की माझा वडील हा पळणाऱ्यामध्ये नव्हता, लढणाऱ्यामध्ये होता. बस मुलांनी म्हणजे पुढच्या पिढीला हा मान सन्मान ठेवला तर माझ्यासाठी ते खूप आहे. आणि माझ्या अपेक्षा एवढ्याच आहेत की कुठेतरी येत्या काळामध्ये ताकद ही मिळाली पाहिजे. ज्या ज्या गोष्टी मनामध्ये आहेत ते इम्प्लिमेंट करता आल्या पाहिजे सिस्टमने. म्हणजे सत्ता आणणं महत्त्वाचं आहे.
बरोबर.
त्याच्या व्यतिरिक्त माझा दुसरं काही पदबीद हा विषय आत्ता तरी डोक्यात नाही.
पवार साहेबांची तुमची काय चर्चा या गोष्टीवरती?
साहेब बऱ्यापैकी या बाबतीत कमी बोलतात. माझा एक स्वभाव आहे, मी ऑब्झर्वेशन करतो, मी लक्ष देतो, लोक कसे वागतात, कसे बोलतात, त्यांचं म्हणणं काय असावं, कसे ते पुढे निर्णय घेतात, आणि मी ऑब्झर्वेशन तिथं घेत असतो. त्यामुळे पवार साहेबांकडे आज बघितल्यानंतर साहेबांना एक वेगळी ऊर्जा मिळालेली आहे आणि लोक त्यांच्याबरोबर आहेत, कार्यकर्ते त्यांच्याबरोबर आहेत. आज साहेबांना जेव्हा आम्ही प्रश्न करतो की काय वाटतं, ते म्हणतात की मी 60 वर्ष जे काम केलं लोकांसाठी केलं आणि लोक माझ्याबरोबर आहेत, अख्खा महाराष्ट्र माझ्याबरोबर आहेत, त्याचा अर्थ मी जे काय कामं केलेत ते नक्कीच चांगली केलेली आहेत. हा एक आत्मविश्वास त्यांच्यामध्ये आहे आणि त्या आत्मविश्वासाने आज ते लढत आहेत. पुढे खूप मोठी ताकद आहे, पैशाची आहे, दबावतंत्राची ताकद आहे, पण लोकांची ताकद नक्कीच पैशापेक्षा जास्त या इलेक्शनमध्ये आपल्याला कळेल.
कसं आहे की कार्यकर्त्याचं मरण झालं ना या सगळ्यांमध्ये, कारण की कसं पवार घराण्याला सपोर्ट करणारे भरपूर जण होते, म्हणजे राष्ट्रवादी म्हणजे पवार घराणं. पण ज्यावेळेस हे झालं त्यावेळेस कार्यकर्त्याला हाच प्रश्न पडला असेल ना की मी व्यक्तिनिष्ठ व्हायचं का पक्षनिष्ठ व्हायचं?
विचारनिष्ठ होणं महत्त्वाचं आहे. आता त्यांना संधी होती की जे लोक गेलेले आहेत ते स्वतःला अडचणी आल्या म्हणून तिथे गेलेले आहेत.
बरोबर.
निष्ठा सोडली, 35 वर्ष प्रतिगामी विचार म्हणजे जो बीजेपीचा विचार, त्याच्या विरोधात आपण सर्वजण लढलो, दादा लढले, सगळे नेते लढले, साहेब 60 वर्ष लढतात, साहेबांनी भूमिका नाही बदलली. प्रतिगामी विचाराच्या विरोधात पुरोगामी विचार जो शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार तोच जपत साहेब आज लढतात. तर विचारामध्ये गद्दारी झाली का साहेबांनी? नाही झाली. त्यामुळे ज्या कार्यकर्त्यांना विचारावर विश्वास आहे ते साहेबांबरोबर आहे. आणि चांगली गोष्ट असते की 90% कार्यकर्ते सामान्य साहेबांबरोबर आहेत. पब्लिक 90% साहेबां, 90 कशाला, 98%. आम्ही जे सर्वे केला 2% फक्त लोक आता अजितदादांचं नाव घेतात. दादांकडे जे गेलेत आणि त्या 2%मध्ये 90% दादांकडे गेले जे लोक आहेत सगळे लाभार्थी आहेत, त्यांना पद पाहिजे, नाही तर आज सत्ता आहे, काम पाहिजे.
तर मी एक युवक म्हणून उमेदवार निवडायचा आहे मला की बाबा मला ह्यांना मत द्यायचं आहे, तर मी काय बघितलं पाहिजे त्याच्यामध्ये?
तुम्ही तुमच्या घराबद्दल विचारलं पाहिजे. घरामध्ये जर समजा कुणी गद्दारी केली, समजा विचाराला सोडून कुणी बाहेर गेलं, तर तुम्ही कसा वागला असता, काय तुम्ही भूमिका घेतली असती?
हां,
तुम्ही समजा जो पळून गेला, आईवडिलांना सोडलं, आजोबाला सोडलं आणि सत्तेसाठी दुसरीकडे जाऊन बंगला बांधण्याचा प्रयत्न काही लोकांच्या पैशातून त्यांनी तिथं केला असेल, मग तुम्ही बंगला तुम्हाला बांधणं महत्त्वाचं आहे की आईवडिलांबरोबर राहणं महत्त्वाचं आहे? तुम्ही जर आईवडिलांबरोबर राहण्याचा विचार जर आता करत असाल तर मग साहेबांबरोबर तुम्हाला राहावं लागेल.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिलात. आपला Vyakti Aani Vichar हा जो चॅनल आहे तो युवांसाठीच काम करतो, तर तुम्ही आमच्या चॅनलच्या मार्फत युवांना काय संदेश द्याल?
एकतर मी तुमचं अभिनंदन करतो, तुम्ही पाच सहा युवा एकत्रित येऊन हा चॅनल तुम्ही चालू केलेला आहे आणि त्या चॅनलचं नाव तुम्ही Vyakti Aani Vichar दिलं आहे. आणि युवा पिढीला विचारावर खऱ्या अर्थाने चर्चा करण्याची जरूरत आहे आणि खरंच चांगलं नाव तुम्ही दिले. एकतर तुमच्या चॅनलला मी शुभेच्छा देतो. तुम्ही हा जो चॅनल तिथं चालू केलेला आहे अशाच पद्धतीने अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावा. मला जेव्हा माझ्या एका मित्राकडनं कळालं की तुमचा असा चॅनल आहे आणि तुम्हाला माझ्याशी संवाद साधायचा आहे, मी लगेच तिथं हो म्हणलो. त्याचं कारण असं, एकतर तुमची रीच चांगली आहे, लोक तुम्हाला चांगलं फॉलो करतात आणि दुसरा विषय, माझ्यासारख्यामुळे तुमचं समजा 100 फॉलोअर वाढले ते मला नक्कीच आवडेल. कारण शेवटी चॅनल चांगला आहे, चॅनलचं नाव चांगलं आहे, तुम्ही चांगल्या भूमिकेतून हा चॅनल सुरू केलेला आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावा आणि नक्कीच तुम्हाला यश येईल असा माझा विश्वास आहे. राहिला प्रश्न तुमचे जे व्ह्युअर्स आहेत ना, ते युवा पिढी आहे, त्यांना मी एवढंच सांगेल, आमिष अनेक असतात पण लढण्याची भूमिका ही आपल्या सर्वांना घ्यावी लागणार. लढलं सोपं नसतं, पळणं सोपं असतं, कारण देणं सोपं असतं. एखादा पेपर तुम्ही दिला आणि जर तुम्ही वर्षभर अभ्यासच नाही केला आणि अभ्यास न करता शेवटच्या 5 दिवसामध्ये तुम्ही अभ्यास केल्यानंतर तुम्ही आईवडिलांना सांगताय की आमच्या शिक्षकाने आम्हाला काही शिकवलं नाही म्हणून मला मार्क्स कमी आले, असं कारण देऊन चालणार नाही. वर्षभर तुम्ही अभ्यास केला असता तर कदाचित वर्षापूर्वीच तुम्ही आईवडिलांना सांगितलं असतं माझा शिक्षक चांगला नाही, जर शिक्षक बदलता येत नसेल तर मी ट्युशन लावतो नाही तर लावते, आणि मग ते तुम्ही वर्षापूर्वी करू शकला. त्यामुळे वेळेवर एखादा निर्णय घेणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. करिअर प्लॅनिंग योग्य पद्धतीने करा. घरचे सांगतात म्हणून एखादं करिअर चूज करायचं तर तुम्हाला 40-50% मिळतात, पुढं तुम्ही कुठेतरी नाराज असता की अरे बाबा मला वेगळं काहीतरी करायचं होतं, आणि त्या नाराजगीमुळे आपलं एकच आयुष्य असतं, ते कुठेतरी डिस्टर्ब होऊ शकतं. तिसरा प्रश्न, डिप्रेशन हे तुम्हाला सगळ्यांना येऊ शकतं, मलाही येतं, पण डिप्रेशन आल्यानंतर एखादा चुकीचा निर्णय आपण जेव्हा घेण्याचा विचार करतो तेव्हा तो विचार करत असताना आईवडिलांचा विचार एकदा करा. आईवडिलांनी तुम्हाला 20-25 वर्ष तिथं वाढवलंय, मोठं केलेलं आहे, त्यांची अपेक्षा आहे की आता 25 वर्ष मुलाला वाढवलं, मुलीला वाढवलं, शिकवलं, आर्थिक अडचण असताना सुद्धा जे काय देता आलं ते दिलं, ऐपतीप्रमाणे दिलं, आणि मग उद्या जाऊन आता ते कुठेतरी कमवतील आणि मग आपण रिटायरमेंट करू, नाही तर देवदेव राहिला असेल देवदेव करू, घर बांधायचं राहिलं असेल तर घर बांधू, टू व्हीलरवर फिरत असेल तर फोर व्हीलर करू. त्यामुळे हे स्वप्न जे आहे हे आईवडिलांचे सुद्धा स्वप्न तुम्हाला पुरे करायचे. त्यामुळे एकट्याचे स्वप्न आईवडिलांचे आहेत. चुकीचा निर्णय घ्यायची वेळ आली, फक्त आईवडिलांचा विचार तिथं करावा. आणि कुठेही लाईफमध्ये सोप्या गोष्टी नसतात, ज्या सोप्या असतात त्या टिकू शकत नाही आणि त्याच्यामध्ये अडचणी वाढू शकतात. त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याची जरूरत आहे. जे काही हार्डवर्क असतात त्यातूनच पैसा हा जास्त काळ टिकतो. आणि उद्या जाऊन जेव्हा तुमचं लग्न होईल, तुम्ही मुलगा असाल मुलगी असेल, एकामेकाचा आदर तिथं ठेवा. शेवटी ती एक व्यक्ती आहे, त्यांना सुद्धा जिथं कुठं संधी देता येईल त्याचा विचार तुम्ही करा. पण आपल्या देशावर, आपल्या राज्यावर, महाराष्ट्र धर्मावर तुम्ही विश्वास ठेवा. आणि आज जे काही समाजामध्ये, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करून काही राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न तिथं करत आहेत, त्याच्याबद्दल एकच विचार तुम्ही करा. जेव्हा दंगल होते, श्रीमंताची घरं तुटत नाहीत, फुटत नाहीत, दुकानं फुटत नाहीत. गरिबाच्या मुलांच्या हातामध्ये दगड असतो, डोकं गरिबाच्या मुलांचंच फुटतं, त्यानंतर घर पण गरिबाचंच जळतं, त्यानंतर दुकानही गरिबाचंच जळतं. आणि जे कोणी हे घडून आणतात ते एसीमध्ये बघून बसून फक्त तमाशा बघत असतात. या विषय डोक्यात घेऊन आपल्याला काय पाहिजे, हाताला काम, पोटाला अन्न, आई वडिलांची स्वप्न, स्वतःची स्वप्न पूर्ण करणं, त्याच्यावर तुम्ही विचार करा. आणि जो कुठला व्यक्ती हे करू शकतो, नाहीतर जो विचार तुम्हाला हा या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मदत करू शकतो, त्या विचाराच्या पाठीमागे तुम्ही भक्कमपणे राहा. आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये जास्तीत जास्त मतं हे आपापल्या परिसरामधून कसे लोक देतील, कुठल्या पार्टीला द्यायचा हा तुमचा विषय आहे, पण विचार पण तितकाच महत्त्वाचा आहे. आणि परंपरा ही आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. कुटुंब एकत्र राहणं हे वर्षानुवर्ष आपल्या सर्वांची परंपरा आहे. तेच कुटुंब, तुमचं जे कुटुंब आहे, कोणी फोडण्याचा प्रयत्न तिथं करत असेल, वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल, त्या बाहेरच्या व्यक्तीला एवढंच सांगा, आमच्यासाठी कुटुंब महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही जी प्रवृत्ती आहे कुटुंब फोडण्याची, ती फार घातक आहे. तर त्याच्या मागे फक्त विचार स्वार्थाचा असतो. त्या स्वार्थाच्या विचाराला बाजूला ठेवून इलेक्शनमध्ये जो कुठला व्यक्ती योग्य विचाराचा आहे त्या पाठीमागे आपण नक्कीच उभं राहावा. सुट्टी आहे, सुट्टी असली तरी तुम्हाला अर्धा तास द्यायचा, मतदान करा, एवढंच सांगतो. आणि या चॅनलला, या सगळ्या युवांना, तुम्हा सगळ्यांना आपल्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.